9 I प्रभाग क्षेत्रांतर्गत कल्याण पूर्व चिंचपाडा मानेरेगाव द्वारलीपाडा येथे सुरू आहेत अनधिकृत जीन्स कारखाने. पूर्वीचे सहाय्यक आयुक्त यांनी तसेच काही महिन्या अगोदर प्रदूषण विभागाने कारवाई केली होती. त्यानंतर पुन्हा महापालिका तसेच प्रदूषण विभागाला केराची टोपी दाखवत उभे केले जीन्स कारखाने. या अनधिकृत कारखान्यांना कोणाची भीती आहे की नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. उल्हासनगर येथे सर्व जीन्स कारखान्यांवर बंदी करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी आपले दुकान कल्याण पूर्वेत सुरू केले. मानेरेगाव, चिंचपाडा, द्वारलीपाडा, वसारगाव येथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत जीन्स कारखाने चालू केले आहेत. सर्व केमिकल हे तलावात किंवा कोणाच्या तरी शेतात सोडले जातात. यावर सहाय्यक आयुक्त तसेच प्रदूषण विभाग दुर्लक्ष करताना दिसत आहेत. प्रदूषण विभागाने कारवाई केली, परंतु काही दिवसातच पुन्हा जीन्स कारखाने जसेच्या तसे उभे राहिलेले आपल्याला दिसत आहेत. या जीन्स कारखान्यांवरती कोणाचाही धाक राहिलेला नाही. महानगरपालिका असो किंवा प्रदूषण विभाग असो, हे जीन्स कारखाने कोणालाही भीत नाहीत असेच याहून दिसत आहेत. काही वर्षापूर्वी जीन्स कारखाने हे उल्हासनगरमध्ये सुरू होते. उल्हास नदीच्या बाजूला मोठ्या थाटात उभे होते. सर्व घाण पाणी तसेच केमिकल उल्हास नदीमध्ये सोडण्यात येत होते. ही माहिती मिळताच उल्हासनगर महानगरपालिका तसेच प्रदूषण विभागाने सर्वचे सर्वच कारखाने उद्ध्वस्त करून त्यांच्यावरती कारवाई केली होती व उल्हासनगर येथे जीन्स कारखान्यांवरती बंदी आणली होती. तेव्हा सर्व कारखाने बंद झाले होते. काही महिन्याने हे सर्व कारखाने कल्याण पूर्व, वसारगाव, चिंचपाडा, द्वारलीपाडा तसेच मानेरेगाव येथे वास्तव्यास आले व इथे त्यांचा अनधिकृत जीन्स वॉशिंग हा व्यवसाय सुरू केला. चिंचपाडा मानेरेगाव येथे सुरू असलेल्या जीन्स कारखाने यावर 2 ते 3 वेळेस कारवाई करण्यात आली होती. परंतु हे जीन्स कारखाने पुन्हा नव्याने सुरू होतात कसे व कोणाच्या आशीर्वादाने सुरू होतात असा प्रश्न उपस्थित होत आहे. महापालिका तसेच प्रदूषण विभाग या जीन्स कारखान्यांवरती पुन्हा कारवाई करणार का आणि ते सर्व कारखाने उद्ध्वस्त करणार का हे पाहावे लागेल. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.